म्हणतंय तुम्ही कशी तयारी केली आणि काय केलं. मी बुलढाण्याचा कार्यक्रम चालू होता, बुलढाणा म्हणजे शेगावला बच्चूभाऊनी प्रहारची एक कार्यशाळा भरवली होती पाच वर्षापूर्वी. त्या ठिकाणी बच्चूभाऊंना म्हणलं होतं मी, भाऊ मला माझ्या गावात दिव्यांग भवन बांधायचंय, मला मुख्यमंत्री सहाय्यता निधी किंवा कुठल्या तरी ह्याच्यात मला निधी पाहिजे. त्यावेळेला त्यांनी म्हणले की बाबा तुला प्रयत्न करावा लागत असेल तर तुझ्या गावातल्या आमदार पशीच करावं लागेल आणि आमदार तुला कसे पॉझिटिव्ह आहेत हे तुला आधी पहिला बघावं लागेल. मग मी निवडणुकीच्या काळात दादाच्याच पाठीमागं लागलो. तुम्ही निवडून येणार आहे हे मला माहिती आहे, पण मला दिव्यांग भवन, ह्या दिव्यांगांना रेशन कार्ड, ह्या दिव्यांगांच्या अडीअडचणी आहेत ह्या पाहिजेत मला. दादानी तिथं त्या निवडणुकीतच मला शब्द दिला की झालं काम तुझं, जा. आम्ही दादाकडे कुठलीही कशाची अपेक्षा न करता आम्ही प्रामाणिक सगळ्या दिव्यांगांनी काम केलं आणि दादानी आमच्या अपेक्षा पूर्ण केली. की आज दादा तुम्ही भूमिपूजन करताय म्हणजे आमची अपेक्षा पूर्ण झाली. आम्हाला कुठलीही गोष्ट भांडून मिळाल्याशिवाय मिळाली नाही, पण तुम्ही न भांडता आम्हाला दिली. त्यामुळे दादा आम्ही सगळ्यात जास्त आधी तुमचा धन्यवाद मानतो. हा दिव्यांगाचा लढा उभा करत असताना सहाशे रुपयावरून हजार रुपये केले. आम्ही मुंबईला आंदोलन लावलं. दादा मी मुंबईला आंदोलन लावत असताना ज्या वेळेला फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री होते, त्यांनी दिल्लीत होते, बच्चूभाऊनी पूर्ण महाराष्ट्राचे घेतले. त्यावेळी फडणवीस साहेब तिथं आले. देवेंद्र साहेबांनी आपल्याला आल्या आल्या एकाच ह्याच्यावर सही केली आणि सांगितलं की तुम्ही जावा, सगळे आंदोलन थांबवा तुमचं, तुम्हाला हजार रुपये महिन्यातला चालू झाले. म्हणजे हे सुद्धा आम्हाला देवेंद्र साहेबांनी काम चांगलंच काम दिलेलं आहे आम्हाला. तेच आता समाधान दादांनी सुद्धा आपल्याला दिव्यांग भवन दिले. दिल्लीला आंदोलन ज्या वेळेला आम्ही ठेवलं त्यावेळेला आम्हाला दादा इथं दिव्यांग लोक साठ साठ ते सत्तर निघाले आणि मला प्रश्न पडला ह्या लोकांना न्यायचं कसं. खंडू जावीर लोणार पडोळवाडीवरून खिशामध्ये अडीचशे रुपये घेऊन दिल्लीला जायला आला होता. आणि मी तर दादा तुम माझी परिस्थिती तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे मला काय सांगायची गरज नाही. पण ह्या साठ लोकांना दिल्लीला कसं न्यायचं म्हणल्यावर मी बच्चूभाऊंना फोन केला. भाऊ म्हणलं मला, तर भाऊनी सांगितलं की मी आमदार साहेबांनाही बोलतो तुझ्या गावातल्या. तेव्हा भारत नाना आमदार होते, नानांना बोलले. नानांनी काय केलं, तिथं जेवणाची ह्याची सोय केली दिल्लीमध्ये. पण मी परत काळुंगे सरांकडे गेलो. काळुंगे सर आले साक्षीला जायचं समोर माझ्या. काळुंगे सर आपल्या गावातली एक शंभर लोक चाललेली, तुम्ही काही ना काहीतरी मला मदत करायची. काळुंगे सरांनी तिथं मला एक सुद्धा शब्द असा बोलला नाही. सर तू म्हणले तुला मी तू कधी तारखेला जाणार आहे त्या दिवशी मला सांग, त्याच्या आधीच तुझी सोय मी जाणे येण्याची मी करतो. साठ लोकांची दिल्लीला जाणे येण्याची सोय काळुंगे सरांनी केली त्यावेळेला. म्हणजे आपल्या तालुक्यातली अशी माणसं आहेत ती की त्यांचं म्हणजे मी तिथं गेलोय आणि नाही म्हणले नाहीत मला अशी कोणती. मी कोणताही कार्यक्रम घेऊ द्या, काही करू द्या, मला प्रत्येक जण मदत करतोय. आता परवाच दिव्यांगांचा मेळावा घेतला, खांडेकर साहेब होतेच सर.